हा सत्कार या ठिकाणी करत आहात. त्याचप्रमाणे शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना Maharashtra राज्य दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कर्मयोद्धा अंक प्रकाशित करतायत साहेबांच्या हस्ते, त्यांनी तयार राहावं. धन्यवाद. सुभेदार रामदास पाटील, आपण ती टँक आणलेली आहे, खरं तर आपलं अभिनंदन. यानंतर कलावती चव्हाण हायस्कूलचा पहिला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडेल, त्यांनी तयार राहायचं.
बस सर का तुम्ही दादा.
इस देश का यारो क्या कहना, ये देश दुनिया का कहना.
या सगळ्यांच्या मी आज त्यांनी हा पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम करण्यात आणि माझा सत्कार केला, जो माझा सत्कार करायची गरज नव्हती, कारण की कसं आहे, शेवटी मी लोकप्रतिनिधी आहे आणि माझ्या मतदारसंघात एखादी चांगली गोष्ट झाली पाहिजे, जसं जी श्रीकांतजी. तर आमची विनंती आहे की इकडे चांगलं गार्डन या याला पण आपण करावं. आमच्या बजेटमध्ये जेवढं आहे तेवढं आम्ही करू, पण जे काय कमी पडलं ते तुम्ही त्याच्यात आम्हाला मदत करावी. आता जसं आपण सांगितलं की एक रणगाडा आपण आणलेला आहे मॅडमच्या पु-, पुढाकाराने आणि त्यांच्या सहकार्याने माननीय, अ, राजनाथ सिंग साहेबांनी आपल्याला, तसंच मी त्यांना विनंती आहे करणार आहे की आता एक आपल्याला विमान आणायचं आहे आणि पंधरा डिसेंबरला विमान मिळणार आहे त्यांनी सांगितलं, आणि एक बोट पण आणायची आहे. त्यासाठी मी माझे बंधुराज कमांडर सावेंना विनंती केली आहे की ते नेव्हीमध्ये रिटायर झालेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत करून एक चांगली बोट, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या या मराठवाड्यातील विद्यार्थी ज्यावेळेस संभाजीनगरला येतील, अजंठा वेरूळ बघितल्यावर हे कारगिलचं उद्यान पण त्यांनी बघायला यायला पाहिजे. आणि जे शहीद जवान आहेत त्यांची सगळी स्टोरी आपण इकडे या गॅलरीमध्ये त्यांचे फोटो लावून त्या शहीद जनांचा सगळ्या जवानांचा हिस्ट्री आपण त्याच्या मागे लिहून काढणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे सगळे करणार आहोत. पुन्हा एकदा मी सर्व शहीद जवानांना खूप खूप अभिवादन करतो. आणि आज आपण या टँकचं लोकार्पण केलेलं आहे आणि जसं सांगितलं लवकरच एक विमान आणि एक बोट, जेणेकरून इंडियन नेव्ही आपली जी म्हणजे मिलिटरी, एअरफोर्स आणि नेव्ही या माध्यमातून असते, ते आपण लवकरच इकडे हे करू. मी पुन्हा एकदा सर्व माझे बालमित्र आज इकडे एवढ्या जोशात इकडे सगळे आलेत त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. सर्व माजी सैनिक, अनेक शहीद जवान उपस्थित आहेत, त्यांच्या पत्नी उपस्थित आहेत. मी त्यांना सगळ्यांना आदरांजली आणि श्रद्धांजली वाहतो. आणि या ठिकाणी आज बघा, देव पण आपल्यावर मेहरबान आहे. काल रात्रीपर्यंत सकाळी सहा वाजेपर्यंत इतका जोराचा पाऊस होता. मी सहा वेळेस जेव्हा सुटलो, वाकला निघालो तर पाणी होतं, मी वाकला पण नाही गेलो. म्हटलं आता कसा होणार कार्यक्रम. पण जंजाळ साहेब, देवाला पण माहिती आहे की सगळे हे जे कारगिल स्मारक दिनाला सगळेजण इकडे कारगिल विजय दिवसाच्या दिवशी इकडे उपस्थित आहेत. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हा कारगिल विजय दिवस साजरा करावा म्हणून सगळीकडे, आणि त्या कारगिल विजय दिवसामध्ये तुम्ही सगळेजण उपस्थित आहात. मला आताच जी श्रीकांतजीने सांगितलं की ऑपरेशन सिंदूर जशी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या देशाला एक सुरक्षित देश करण्याकरता जे ऑपरेशन सिंदूर आपण केलं, त्याच पद्धतीचं एक गार्डन ते करू इच्छितात. जी श्रीकांतजी, लवकरच आमच्या मतदारसंघातली एक चांगली जागा आपल्याला आम्ही उपलब्ध करून देऊ यामध्ये, आणि त्याला लागणारं सहकार्य पण करू. हे सरकार माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातलं आहे आणि हे नेहमी पॉझिटिव्ह सरकार आहे. असे चांगले उपक्रम आपण घेतला तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्या पाठीमागे उभे राहील. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करीन पंकज बारसाकेचा, कारण की त्याने या कारगिल मैदानाला चांगलं स्वरूप यावं. आमचे प्राध्यापक केंद्रे सर असतील, जंजाळ साहेब असतील आणि आमचे नाही सगळं, आणि कॅप्टन सुर्वे वगैरे असे अनेक माजी सैनिक मला त्यामध्ये भेटले आणि त्यांनी सांगितले की इकडे काहीतरी झालं पाहिजे. आणि मग त्यावेळेस मला सांगायला आनंद होतो, आमचे मंगल प्रभातजी लोढा हे टुरिझम मिनिस्टर होते. मी त्यांना संकल्पना दिली की आम्हाला आमच्या केंद्र सरांनी मला एक प्रस्ताव तयार करून दिला होता की इकडे एक चांगलं कारगिल स्मारक आपण तयार करायला पाहिजे, आणि तो प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडून मान्यता केली आणि जवळजवळ त्यावेळेस पाच कोटी ते सहा कोटी रुपये त्याला मान्यता करून आणली आणि त्यातल्या जवळजवळ साडेतीन कोटीचं इकडे काम झालेलं आहे. मला सांगायला आनंद होतो, आज इकडे गॅलरी झालेली आहे, पुढे आता इकडे अँफी थिएटर होणार आहे. त्या अँफी थिएटरमध्ये कारगिलच्या याच्यावरच्या फिल्म्स आम्ही दाखवणार आहोत. आणि ही जी गॅलरी झाली आहे यामध्ये जे शहीद झालेले जवान आहेत त्यांची सगळी हिस्ट्री आणि त्यांचे फोटो या गॅलरीमध्ये लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. पाचशे सत्तावीस श्रद्धांजली अर्पण करतो. शहीद जवान संजय साबळे, हवालदार मेजर, Maharashtra जनरल पोलीस ऑल Maharashtra माझ्यामध्ये अंडरमध्ये ताब्यात आहे.
आज बघा किती माजी सैनिकांना आज जोश आहे, त्यांना किती आनंद आहे. त्यांनी त्यांचा आनंद व्यासपीठावरून घोषणा देऊन व्यक्त केलेला आहे.
आज कारगिल दिवस आहे, काय भावना आहेत? एवढा मोठा उत्साह भर पावसात सुरू आहे.
आज
भारतभर देशमध्ये कारगिल विजय दिवस साजरा केला जातो आणि आम्हाला आनंद आहे की जे ही कारगिल स्मारकाला दिलेल्या जागेमध्ये आज आम्ही एक चांगलं स्मारक तयार करू शकतोय आणि आज एक रणगाडा देशाचे संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंगजींनी आम्हाला उपलब्ध करून दिला आणि या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांना रणगाडा कसा असतो हे बघायला मिळणार आहे. आणि या कारगिल विजयाच्या दिवशी आज सगळ्या शाळा, सगळे जे माजी सैनिक इकडे उपस्थित राहिले, मी त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे आणि सर्व देशभरातल्या सगळ्या जनतेला कारगिल विजया दिवसाच्या शुभेच्छा देतो.